आपल्याला काय बाबा ही कामगिरी झेपणार नाही.
तुला कामगिरी होणार नाही.
छे छे छे.
अरे माझ्याने तरी होणार आहे.
मग अरे गोपाळने सांगितलेली कामगिरी पार पाडलीच पाहिजे आपल्याला.
मग काय मग? पण तुला समजायला पाहिजे, तू लगेच नाही बोलतोस.
अरे हो, पण कामगिरी तर पार पाडली पाहिजे.
ही कामगिरी करणारा एक माणूस आहे,
आपला बोबड्या
तो एकदम कामगिरी पद्धतशीरपणे पार पाडणार.
अगदी पद्धतशीर पाहिजे तर आपण त्याला मदत करू.
मदत करूया, पण तू त्याला बोलावून घ्या आधी.
बघतो बाबा जवळ आहे काय?
बघ जवळ आहे का?
अरे बोबड्या रे बोबड्या, जवळ काय दिसत नाही.
काय दिसत आहे?
अरे बोबड्या रे बोबड्या, कोण आवाज आला काय रे?
मला दुसरा आवाज आलाय.
होय, पण नाही रे जवळ कुठे.
हा जवळ एकदा मार, आला तर ठीक, नाहीतर मग आपल्याला करायलाच पाहिजे कामगिरी.
एकदा बघतो शेवटचा, बघूया. अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे कारले तुझा कारले,
अरे बोबड्या लवकर ये.
अरे कट्याला लोणवतोय, कट्याला लोणवतोय.
तुला बोलवत नाही, तुला आम्ही बोलवतोय.
अरे तुझाला कुंजवनात सातलवाडीला आलोय, सातलवाडीला. अरे पण माझा मानती पण कुठं वरच्या रानात गेला. हे मानती बोल पण बरोबर झाला. अरे आपली तांबूगाय कुठं आहे? तांबूगाय येते का? येऊ दे, येऊ दे. आलो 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 सुद्धा मी आलो. आले काले तू दाम्या, आले काले तू दाम्या, हा कमाली तो गाई ना ना गाई ना ना लाले तू दाम्या, गाई ना ना.
अरे तुझा कमाई तो गाई रानाला, गाई रानाला रे तुझा गाई रानाला.
या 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 काले तू दाम्या कमाली तो गाई ना ना गाई ना ना लाले तू दाम्या गाई ना ना.
अरे तुझा कमाई तो गाई रानाला, गाई रानाला रे तुझा गाई रानाला.
या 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 काले तू दाम्या कमाली तो गाई ना ना गाई ना ना लाले तू दाम्या गाई ना ना.
अरे तुझा कमाई तो गाई रानाला, गाई रानाला रे तुझा गाई रानाला.
तुकली गाया वनाच्या लाला, वनाच्या लाला रे सुदाम्या वनाच्या लाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला, गाई रानाला रे सुदाम्या गाई रानाला.
चेंडू पळीता डावा मांडीला यमुना डोहाला, यमुना डोहाला रे सुदाम्या यमुना डोहाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला, गाई रानाला रे सुदाम्या गाई रानाला.
काले सुदाम्या कमालीतो गाई लाला, गाई लाला रे सुदाम्या गाई लाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला,
या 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 तांबो ए मोठे, अरे तांबू गायला घेऊन ये आता. अरे काले सुदाम्या कमालीतो गाई लाला, गाई लाला रे सुदाम्या गाई लाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला, गाई रानाला रे सुदाम्या गाई रानाला.
मिठी दांडूचा खेळा मांडीला यमुना डोहाला, पुन्हा डोहाला रे सुदाम्या यमुना डोहाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला, गाई रानाला रे सुदाम्या गाई रानाला.
या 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 या. अरे काले सुदाम्या कमालीतो गाई लाला, गाई लाला रे सुदाम्या गाई लाला.
अरे सुदाम्या कमारीतो गाई रानाला, गाई रानाला रे सुदाम्या गाई रानाला.
या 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 थांबो. औ औ औ औ औ औ. ए मोंटी मोंटी मोंटी, गायला बघ, गायला बघ. ए ए ए सुदाम्या, ए
हो.
ए बाबा सुधार्या, तुझा वाबोटा काढून टाकील, वाबोटा काढून टाकील माझी गाय तुला.
हा. काय एवढी मारकी काय कशाला घेऊन आलास? हा,
अरे बाबा, ती इथली गाय नाही आहे इथली.
मग आहे कुठची गाय तुझी?
अरे बाबा, मथुलेत ना आणले, मथुलेत ना.
मथुरेत ना गेला होतास कधी?
अरे बाबा, भले दिवस झाले.
हा.
हा हा म्हणतो आजच गेलो होतो.
कुठला गेला पोल काय पण सांगतो तो.
हा
अरे बाबा मतोलेतून आणली, मतोलेत ना.
मथुरेत ना आणलीस?
काय गाय मात्र भारी आहे ती.
म्हणतोस काय, गाय बाकी भारी आहे.
हा
आता पैसेवाला झाला असेल, दूध पण तेवढं देत असेल ना?
काय भाजी
तर मग
अरे दूध कुठं देते? अरे बाबा किती रुपयाची गाय आहे माहित आहे काय?
किती रुपयाची?
या मेल्या पोलाच्या तेवढ्या आवडीची आहे.
हा
हा मेला पोल आहे ना, मेल्याचा हलका लला करते, ह्याला मालित बिलीत नाही. हा आतला हा दाद मालित नाही बाबा.
याला मालित नाही.
35 रुपयाची गाय आणले, 35 रुपयाची.
किती किती?
35 रुपये.
35 रुपये, 35.
अरे 35 रुपये म्हणतो.
35 ना? मला वाटलं 32 रुपये.
हा
भांडून म्हणतो आणले गाय.
आणि भांडून मागितला नाही काय?
अरे मेला पोलच तसला तो.
हा
गाय पण मस्त भेटली ना 35 रुपये.
अरे 35 रुपयाला दूध किती देते माहित आहे काय?
35 रुपये ती 25-30 रुपये.
अरे बाबा ह्या हेड्याला संगाती नेला होता.
हा मग
हा
अरे बाबा 35 रुपयाला मला घेऊन फसवला.
फसवला ना?
फसवला म्हणजे काय?
हा
अरे दिवसाला 80 किलो पेंड खाते.
अरे वेळा दिवसाला नाही महिन्याला असेल.
अरे बाबा दिवसाला खाते, दिवसाला.
महिन्याला असेल,
बाप रे, तुझी तब्येत किती खाणारच रे.
दिवसाला खाते.
दूध किती देते तुम्हाला माहित आहे?
किती देते?
किती देते?
अरे 200 ग्रॅम दूध देते, 200 ग्रॅम.
200 ग्रॅम.
ह्या मेल्या पोलाला पण तर पुलत नाही.
अरे ह्याला झालंय काय?
अरे अरे बरोबर आहे. अरे पेंड्या 35 रुपयाची गाय, ते
हा
बरोबर बरोबर.
दूध किती देणार?
तेवढंच 200 ग्रॅम देणार.
200 ग्राम देणार.
ह्या मेल्या पोलाला फुलत नाही बघ. हा मेला माझा पोल बघ, अमोशाला जमाला जलामला, अमोशाला. हा अलो अमोशाला.
कशाला झाला तेव्हाच असा आहे, तेव्हाच असा आहे.
हा अरे ह्या जीवाला किती पोला झाली माहित आहे काय?
किती झाली?
किती झाले?
18 पोरा झाली आतापर्यंत, 18 पोला झाली.
याच जीवाला झालेत ना? 19 आहे याच्यात की काय?
अरे नाही थतला पोली झाल्या. आणि हा मेला अमावस्याच्या दिवशी जन्माला आला 18वा पोल्या.
हा हा म्हणतो हात नाही लावायचा.
आज नाही म्हणतो आता.
हा जरा माग हो,
मी याला इकडे येऊन झपाटला का काय?
मला मुरगटून म्हणतो टाकील,
ए बोला, ए मानती मानती इकडे मानती.
मला मुरगटून
ए हॅलो बाबा, त्या पोलाला मालू नको, मालू नको.
बाबा ती बघ
अरे उठून आली.
बस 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 बस, थांबो थांबो,
उठून आली मारायला मला.
हे भाऊ हे, अरे त्या गायला जाऊ द्या, आधी गायला जाऊ
बस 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 बस. हो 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 हो, गायला जाऊ दे नको.
बाबा तिला घेऊन जाण्याचं, याला हात लावलाच तर बुवा आमच्या बाबोट काढायची.
हा मेला पोल कुठं होता आधी? याला हात नको लावायची बस. ए मेल्या, अरे बा मेल्या होतात कुठं तुम्ही? वरच्या रानात होतो, तू कुठं सोनापुलात होता?
मी खालच्या दुसऱ्या गायला आणलं होतं.
बोला,
दुसऱ्या गायला तुमचं
दुसऱ्या गावाला घेऊन गेला होता.
तुझं का जीभचं लोंड झालं का काय? 1.5 तासाच्या आतला काय झालं तुला?
माझ्या वाघ होता पाठीस.
पोराच्या पाठीशी वाघ लागला.
ह्याच्या पाठीस वाघ लागला.
पण मी काय म्हणतो,
हा
हा वाघाला दिसला.
हा वाघाला दिसला,
हा
मेला दिसला असेल. हा झेंड लावलेलं नवं फुलं दोन.
हा, हे झेंडा दिसला असतील त्याला.
आणि मग काय झालं पुढं, काय झालं बोला?
माझ्या धावता एक भेळा दिसला.
भेला दिसला.
पोराला लगेच भेला पर दिसला
हा
तो घाबरला ना.
पोराला
घाबरला, जीव गेला असेल याचा आधी धावून धावून.
वाघ. बरोबर. मग काय केलं काय तू?
मी भेला चढलो.
शबास.
आणि वाघ कुठं होता तेव्हा?
वाघ धावत येऊन भेळाच्या खाली बसला.
अरे बापरे बापरे, हा मी
भेल्याच्या खाली बसला, खाली येऊन बसला हा भेल्यावर.
वाघ म्हणतो भेलेच्या खाली बसला, हा म्हणतो भेलेच्या वर.
आता ह्याची झाली मोठी पंचायत.
हा पोर माझा
वाघ पण हुशार.
वाघ हुशार
खाली येऊ कसा म्हणाला, वाघ खाली आहे.
वाघाला वाघ म्हणाला हा खाली येतो सतत मीच बसतो आता.
बरोबर. अरे पण हा 101 मेला पोल माझा नशीब भेल्यावर चालला.
हा
पुढं काय झालं?
मी लघवी केली.
वाघाला बघून लघवी गेली,
अरे मेल्या वाघाला बघून लघवी कशाला केली?
अरे घाबरला, घाबरला
घाबरला.
घाबरला पोल, घाबरला
घाबरला.
मग
घाबरला. मग काय झालं काय फुले?
वाघ लगेच झालं वरती चढत आला.
मी याला सांगणार कधी नाही का? काय पोल आहे का पोल? मी याला तुझा बापूस तरी लघवीच्या धारणवर चढत आला होता काय? मी याला सांगणार लघवीच्या धारण म्हणतो वाघ वर चढत आला.
मारतोच कोणला. हा
आणि मग पुढं काय केलं?
मी अर्ध्यात लघवी बंद केली.
हा अर्ध्यात बंद
मेल्या लगेच कनेक्शन तोडून टाकला होता.
अरे पोरच हुशार तुला.
का तोडला नसेल माहिती आहे तुला?
कनेक्शन खाली
त्यानं बघितला ना आता वाघ लघवीच्या धारून वरती येतोय,
कनेक्शन
बोल बोल बोल
वरती आला तर ह्याच्यापर्यंत पोहोचणार.
मग
बोल बोल बोल.
तेव्हा म्हणतो वरून कनेक्शनच कट करतो.
मेला कोण हुशार नाही एक नंबरचा.
हा
हुशार
लगेच
वाघ खाली पडला काय कनेक्शन बंद केल्यावर?
हा
वाघ लय खाली पडला असेल तर कनेक्शन बंद केल्याबरोबर वाघ.
मग कनेक्शन तुटल्यावर वाघ खाली.
मग नंतर तू काय केलं?
मी खाली उतरलो.
हा
तू उचललास काय केलं?
उतरलास.
मी धावत गेलो पुढं.
हा
तुला गेला आणि
मी बसला
कुठं
हा कुठे
खाली.
खाली बसला आणि काय केलं?
कशाला बसलास? याला दम
दम लागला.
दम लागला कोणाला दम लागला.
लागला म्हणून.
आणि मग काय केलं काय?
हा
वाघ धावत येऊन माझ्यावर उडी घातला ना, तेव्हा अशी उडी घातला ना, मी ते शेवटी केली, असा आला गरगर.
हा हा
घाल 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 घाल.
फिरवला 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 वाघाला फिरवला वाघ.
तुझ्या बापा दिला होता काय?
हा हा
अरे मेला बापसाला पण शिव्या देत होतो. मेला पोल आहे का पोल?
हा तुझाच बापूस आहे ना पण.
मेला म्हणतो वाघाला गलगाल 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 फिरवलं. मेला एक नंबरचा हात होता ना, डांबीच पोल आहे.
अरे बा, आधी गाय जाऊ दे, गाय जाऊ दे,
अरे तुला काय म्हणतो माहिती आहे काय?
हा
गाय जाऊ दे.
हा तुला काय म्हणाला माहिती आहे?
काय मला माहित?
बापसान कधी मध्ये फिरवला होता
अरे मेला तू तुझा बापूस ना मेला. अरे ठीक आहे. ए म्हणती हे बघ,
मागे राहायला हवंय.
ए बोला सकाळपासून झाला काल दिले काय आहेत?
हा हा हा
हा घरी जाऊन व्यवस्थित झाला काल.
हा
हा इकडं तिकडं कुठं जाऊ नको.
हा.
हा नाही तर तुला मेल्या हरच मेला कलून टाकीन बघ. हा ठीक आहे, बतो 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 या गायवल बतो.